NANDED वाघाळा शहर महानगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक नुकतीच झाली आहे. केंद्रात राज्यात सत्ता आणि स्थानिक पातळीवर माजी मुख्यमंत्री खासदार अशोक चव्हाण यांचे नेतृत्व असताना देखील भारतीय जनता पक्षाला या ठिकाणी काठावरचे बहुमत मिळाले. 81 नगरसेवक असलेल्या NANDED वाघाळा शहर महानगरपालिकेवर सत्ता स्थापनेसाठी 42 नगरसेवकांचे बहुमत आवश्यक असताना प्रचंड उठाठेव व विरोधी पक्षाची तोडफोड करून देखील दिग्गज नेते खासदार अशोक चव्हाण यांना बहुमतापेक्षा केवळ 3च अधिक नगरसेवक निवडून आणता आलेत. बहुमतापेक्षा केवळ 3 अधिक जागा जिंकणाऱ्या भाजपाचा प्रभाग क्रमांक 2 आणि खासदार अशोक चव्हाण यांचे निवासस्थान असलेल्या प्रभाग क्रमांक 8 मध्ये थोडक्यात झालेला विजय टळला असता तर खासदार अशोक चव्हाण यांना बहुमत देखील गाठता आले नसते. प्रभाग क्रमांक 2 अ मधून भाजपच्या अश्विनी सावते यांचा पराभव करत वंचित आघाडीच्या सुनीता जोंधळे विजयी झाल्या, तर ब गटातून भाजपच्या सखाराम तुपेकर यांचा पराभव करत काँग्रेसच्या आफिया नाफे विजयी झाल्या. मात्र क गटातून काँग्रेसच्या नंदा कल्याणकर यांचा केवळ 171 मताने पराभव झाला व भाजपाच्या कविता संतोष मुळे विजयी झाल्या. तर गट ड मधून काँग्रेसचे संदीप देशमुख केवळ 688 मताने पराभूत झाले व भाजपाचे सतीश देशमुख विजयी झाले. हीच बाब खासदार अशोक चव्हाण यांचे निवासस्थान असलेल्या प्रभाग क्रमांक 8 मध्ये घडली. प्रभाग 8 अ गटातील भाजपाच्या संदीप सोनकांबळे यांचा पराभव करत काँग्रेसचे सत्यपाल सावंत आणि ब गटातून भाजपाच्या मोहिनी विजय येवनकर यांचा पराभव करत काँग्रेसच्या परवीन बेगम विजयी झाल्या. मात्र क गटातून काँग्रेसच्या सलीमा बेगम या केवळ 335 मताने पराभूत झाल्या व भाजपाच्या कविता गड्डम विजयी झाल्या. तसेच ड गटातून काँग्रेसचे मुन्ना अब्बास केवळ 749 मताने पराभूत झाले. येथे भाजपाचे उमेश चव्हाण विजयी झाले. प्रभाग क्रमांक 2 आणि 8 मधून थोड्या मतांनी काँग्रेसचे पूर्ण पॅनल विजयी होऊ शकले नाही. अन्यथा बहुमतापेक्षा केवळ 3 जागा अधिक घेणाऱ्या भाजपाचा आकडा 45 ऐवजी 41 झाला असता आणि खासदार अशोक चव्हाण यांची राजकीय नाचक्की झाली असती. प्रभाग क्रमांक 2 व 8 सह इतर ठिकाणी अल्पमताने पराभूत झालेल्या इतर काँग्रेस उमेदवारांबद्दल जाणून घेऊया. 500च्या आतील फरकाने पराभूत होणारे काँग्रेसचे उमेदवार याप्रमाणे आहेत. प्रभाग क्रमांक 2 क मधून भाजपाच्या कविता संतोष मुळे यांच्या विरोधातील काँग्रेसच्या नंदा कल्याणकर यांचा केवळ 171 मताने पराभव झालाय. प्रभाग क्रमांक 8 क मधून भाजपाच्या कविता गड्डम यांच्या विरोधातील काँग्रेसच्या सलीमा बेगम यांचा 335 मतांनी पराभव झालाय. प्रभाग क्रमांक 12 ब मधून एमआयएम विरोधात काँग्रेसचा केवळ 455 मताने पराभव झालाय. प्रभाग क्रमांक 12 ड मधून एमआयएम विरोधात काँग्रेसचा केवळ 371 मतांनी पराभव झालाय. प्रभाग क्रमांक 14 अ मधून एमआयएम विरोधात काँग्रेसचा केवळ 222 मतांनी पराभव झालाय. प्रभाग क्रमांक 14 क मधून एमआयएम विरोधात काँग्रेसचा केवळ 241 मतांनी पराभव झालाय.
आता 500 ते 1000च्या आतील फरकाने पराभूत होणारे काँग्रेसचे उमेदवार पाहू. प्रभाग क्रमांक 2 ड मधून भाजपाच्या सतीश देशमुख यांच्या विरोधातील काँग्रेसच्या संदीप देशमुख यांचा 688 मताने पराभव झालाय. प्रभाग क्रमांक 4 ब मधून भाजपाच्या सरिता बिरकुले यांच्या विरोधातील काँग्रेसच्या गंगासागर पेदेवाड यांचा केवळ 857 मताने पराभव झालाय. प्रभाग क्रमांक 4 क मधून भाजपच्या शैलजा स्वामी यांच्या विरोधातील काँग्रेसच्या छाया कानगुले यांचा केवळ 732 मताने पराभव झालाय. प्रभाग क्रमांक 8 ड मधून भाजपच्या उमेश चव्हाण यांच्या विरोधातील काँग्रेसच्या मुन्ना अब्बास यांचा केवळ 749 मताने पराभव झालाय. प्रभाग क्रमांक 14 ब मधून एमआयएमच्या विरोधात काँग्रेसचा केवळ 689 मताने पराभव झालाय. याशिवाय प्रभाग क्रमांक 10 ड मधून काँग्रेसच्या ललिता कुंभार यांचा 1057 मताने पराभव झालाय. एकंदरीत प्रभाग क्रमांक 2 व 8 मधून काँग्रेसचे पूर्ण पॅनल विजयी झाले असते किंवा इतर 4 ठिकाणी काँग्रेसचा अल्पमताने पराभव झाला नसता तर नांदेड वाघाळा महानगरपालिकेत सत्ता मिळवण्यासाठी आवश्यक असलेले 42चे बहुमत भाजपाला मिळाले नसते आणि खासदार अशोक चव्हाण यांची नाचक्की झाली असती. परंतु अशोक चव्हाण यांना नशिबाची साथ मिळाली आणि नाचक्की टळली. Marathi update news network, Nanded.